नमस्कार, मी प्रगती, प्रगतीच रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय अगदी पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा. अगदी परफेक्ट सर्व ज्या ट्रिक्स आहेत आणि टिप्स आहेत त्या ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत की गाजरचा हलवा अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल कसा होईल. तर recipe पूर्ण पहा आणि आवडली तर कमेंट करायला विसरू नका. तर इथे आपण घेतलेले आहेत 2 किलो गाजर. तुम्ही पाहू शकता मी थोडेसे जाडसर असे गाजर घेतलेले आहेत, पण गाजर घेताना कलर अगदी छान लालबुंद असेल असे गाजर घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी लालसर असा कलर आहे आणि अगदी फ्रेश गाजर आहेत. तर हे गाजर जे आहेत ते वरच्या बाजूनी सर्व अशा प्रकारे सोलून घ्यायचे, जेणेकरून त्याची साल काढायची, त्याच्यावर केसर वगैरे असतं ते सर्व निघून जातं. अशा प्रकारे सर्व मी इथे गाजरचे साली काढून घेणार आहे आणि त्यानंतर हे गाजर स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि त्याचा वरचा भाग आणि खालीचा भाग असतो तो थोडा थोडा कट करून टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी सर्व गाजर जे आहेत ते छान असे साली काढून धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आता हे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर खिसण्यासाठी इथे मी मोठ्या खिसणीचा वापर करत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बारीक खिसणीने आपण नाही खिसायचं, कारण काय होतं बऱ्याच वेळेला अगदी स्मूथ असा गाजरचा हलवा होतो. तर आपल्याला दाणेदार गाजरचा हलवा हवा असेल तर असं थोडंसं जाडसर खिसून घ्यायचं. तर इथे मी गाजर सर्व खिसून घेतलेले आहेत. 2 किलो गाजरसाठी अर्धा लिटर दूध, अर्धा किलो साखर, थोडेसे काजू बदाम आणि पिस्त्याचे काप, जायफळ, त्याचबरोबर वेलची पावडर आणि इथे आपल्याला तूप लागणार आहे. अगदी कमी इंग्रेडियंट्समध्ये झटकेपट असा आपला हा हलवा बनवून तयार होतो. आणि इथे मी मावा यूज करणार आहे, तुम्ही नाही यूज केला तरी चालेल. तर 100 ग्राम मावा घेतलेला आहे. तर इथे मी एक 4 ते 5 चमचे तूप घातलेलं आहे, मोठे चमचे. आणि तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट जे आपण कट करून घेतलेले आहेत ते सर्व भाजून घ्यायचे. 2 मिनिट भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सर्व गाजर मी घालून घेतलेलं आहे. आता हे गाजर आपल्याला साधारण एक 10 ते 12 मिनिट अगदी लो टू मीडियम फ्लेमवर झाकण न लावता अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे तुपावर. मस्त खमंग असा फ्लेवर येतो गाजर, ड्रायफ्रूट्स आणि त्याच्यामध्ये तूप, अगदी मस्तच असा फ्लेवर येतो. तो पाहू शकता कढई भरलेली आहे, पण जसजसं आपण ते हलवत जाऊ गाजर तसं तसं तो शिजतं, तसं त्याचा क्वांटिटी आहे ती कमी कमी होत जाते, म्हणजे गाजर अळत असतं. तर आता जरी कलर असा दिसत असला तर परत असा नॅचरल कलर येतो. तर इथे एक 10 ते 12 मिनिटाच्या नंतर मी दूध घातलेलं आहे, अर्धा लिटर जे आपण घेतलं होतं तर ते दूध मी छान असं गरम करून घेतलेलं आहे, अगदी उकळवून छान. आणि हे दूध आपल्याला आटेपर्यंत आता हे गाजर जे आहे ते झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर साधारण एक 8 ते 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
तर साधारण एक 8 ते 10 मिनिट झालेले आहे. तुम्ही पाहू शकता दूध जेवढं आपण घातलं होतं तेवढं सर्व या गाजरच्या हलव्यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. अगदी छान सुक्का आपला इथे हलवा म्हणजे अर्धा हलवा बनवून तयार झालेला आहे. याच्यामध्ये अजून बरेचसे आपल्याला प्रोसिजर करायची आहे. तर आता या स्टेपला याच्यामध्ये घालायची आहे साखर. तर इथे मी 2 किलोला अर्धा किलो साखर यूज केलेली आहे. तुम्हाला जर जास्त घालायची असेल किंवा कमी करायची असेल तर करू शकता. गाजरच्या गोडीनुसार आपल्याला इथे साखर ॲडजस्ट करायची आहे, पण 2 किलोला अर्धा किलो अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे साखर घातल्याच्या नंतर परत तुम्ही पाहू शकता थोडंसं पाणी सुटतं हलव्याला, पण आपल्याला एक 7 ते 8 मिनिट अगदी लो फ्लेमवर हे हलवा जो आहे तो शिजवून घ्यायचा. तर परफेक्ट अगदी इक्वल असं मस्त त्याचं टेक्स्चर येतं. तर इथे मी खवा मावा घालत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण मावा घातल्याने त्याची टेस्ट जी आहे ते अगदी रिच होते. म्हणजे अगदी आपला गाजरचा शाही हलवा इथे बनवून तयार होतो, तुम्ही पाहू शकता. तर हलवा मिक्स करून घ्यायचा आहे मावा घालून झाल्याच्यानंतर. तर साधारण मी इथे 100 ग्रॅम मावा घातलेला आहे 2 किलो गाजरसाठी. घालायचा असेल तर घातला तरी चालेल आणि नाही घातला तरीही चालेल. त्याची टेस्ट जी आहे ती अफलातूनच होते, असंही आपण मावा नाही घातला तरी, पण मावा घातल्यामुळे थोडीशी आणखीन रिच टेस्ट येते, तुम्ही पाहू शकता. तर मावा घालून झाल्याच्यानंतर साधारण एक 5 ते 6 मिनिट अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. तर याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ जे आहे ते खिसून घालत आहे, त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो. आणि आता आणखीन एक 2 ते 3 मिनिटानंतर आपला हलवा इथे मस्त असं बनवून तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला फार सुंदर यम्मी दिसत आहे, तितकाच खायलाही खूपच टेस्टी असा गाजरचा हलवा बनवून तयार होतो. तर अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपला गाजरचा हलवा इथे बनवून तयार झालेला आहे. तर इथे मी स्टेप बाय स्टेप गाजरच्या हलव्याची recipe शेअर केलेली आहे. तर परफेक्ट असा गाजरचा हलवा बनवून तयार होतो, नक्की बनवून पहा. तर इथे आपला गाजरचा हलवा मस्त असा मी सर्व करून घेतलेला आहे. थोडेसे काजूचे काप मी तुपावर फ्राय करून वरती गार्निशिंग केलेलं आहे, शिवाय थोडासा मावा खिसून घातलेला आहे, त्यामुळे गाजर अगदी सुंदर दिसत आहे. म्हणजे जे न खाणारे आहेत तेही अगदी आवडीने खातील असा हा गाजरचा हलवा बनवून तयार होतो. आणि इथे आपण कोणतीही अगदी अवघड प्रोसिजर न करता पारंपरिक पद्धतीने छान असा गाजर भाजून तुपावर दूध साखर घालून मस्त असा सिंपल पद्धतीने अगदी गाजरचा हलवा बनवलेला आहे. त्यासाठी काही फार इंग्रेडियंटची गरज लागत नाही, पण अगदी सुंदर असा हलवा बनवून तयार होतो. तर तुम्हाला ही माझी गाजरच्या हलव्याची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.